हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत 11:15 आणि आता मी उर्वीला घेऊन जाते आहे अंगणवाडीमध्ये. तर मॅडमने बोलवले, आज तिचं वजन आणि उंची आहे, तर आता मी तिला घेऊन जाते. तर उर्वी, तुला जायचं का अंगणवाडीमध्ये? ठीक आहे, तिला पण जायचं आहे. आता आम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही अंगणवाडीमध्ये जातो, तुम्हाला तिथली अंगणवाडीमधले गंमत दाखवतो. ठीक आहे, चला ठेवू आपण. कसली त्याची दोरी नको ग. अरे बेटा थांब. चला आता पटकन जाऊ, मॅडम थोड्या वेळेस आहे. हा ये इथं केस नीट विंचर ये इकडे बघ माझ्याकडे, तिकडे उभं राहायचं असं. क्रॉक्स घाल ना, क्रॉक्स घाल.
प्रोडक्ट खाली माझे नाही सोडत माझे.
गळत नाही ना पॅन्ट तुला? टाईट बांधते. टोपी घेते हा तुझी टोपी. चलो, चमचा राहिला घ्यायचा, चमचा घेते मी. हा मॅडम ओरडतील हा. उरू चल पटकन. अगं सँडल नको घालू सोनू, हे क्रॉक्स घाल,
ते जमत नाही हे सँडल.
हे घाल, ते तुटलेले ते सँडल. चल पटकन, उशीर होतोय आपल्याला. चला चला. टोपी राहिली ना, थांब टोपी आणते.
अगं खाली टोपी.
चलो. आम्ही आलो अंगणवाडीमध्ये आणि इथे सगळी मुलं अशी छान बसलेली होती. तर मॅडमने त्यांना आहे ना आहार दिला होता, भात होता आहारामध्ये. तर मग इथे सगळे मुलं असे छान बसून आहे ना भात वगैरे खात होते छोटे छोटे. तर इथे बघू शकता तुम्ही हे सगळे बरेचसे मुलं आलेले नव्हते. मग ते झाल्यानंतर मॅडमनी उर्वीला घेतलं आणि डायरेक्ट वजन करायला उभं केली. तर इथं वजन होत होतं.
आणि तिकडे नेमकं मॅडमच्या बाजूला तिचं तोंड गेलं आणि मी इकडनं ह्या बाजूने व्हिडिओ काढला. तर असं वजन केलं. त्यानंतर आहे ना मॅडम आता तिची उंची करणार होते. तर आता इथे उंची करायला घेतली मॅडमने. तर उंची पण छान होती तिची आणि वजन पण छान होतं. मॅडम बोलल्या छान आहे, असंच तुम्ही तिची उंची आणि वजनाकडे लक्ष द्या. वारंवार असं आम्ही जेव्हा अंगणवाडीत जात असतो ना, तर तेव्हा तिचे वजन उंची असं म्हणजे करतातच अंगणवाडीमध्ये. तर मग असं अशा पद्धतीने ना मॅडमने अशी उंची वगैरे घेतली. उंची छान आहे ऊर्वीची, दर महिन्याला वजन आणि उंची छान असते. तर मग ते झालं. आणि इथे ना बघा आता मुलांचा मगाशी दाखवल्याप्रमाणे ना भात वगैरे खाऊन झाला होता. तर इथे उर्वी राहिली होती, उर्वी लेट आली होती, त्यामुळे ना मग मॅडमने उर्वीला भात दिला, ती बेंचवरती बसून खात होती. ते झालं, मी घरी आली आहे. मला माती आणायची होती शेतामधून. तर हे समोरचं शेत आहे जे आमच्या घराच्या पाठीमागे शेत आहे ना, तर तिथून मला आणायची होती. तर मी तुम्हाला दाखवते की मी माती कुठून आणणार होते असं. तर इथे बघा गार्डन, हे जे बेंच वगैरे ठेवले आहेत ना ते गार्डन आहे. आणि इथे बघा गेटवरती कसं बायकांनी कपडे सुकत टाकले. तर आहे ना मग मी आता माती आणणार होती. बघा असं काळी माती आहे आणि ना इकडची सगळी जमीन ही सगळी काळी आहे. तर मी ना अशी पिशवीमध्ये ना माती भरून घेतली. आणि ना मला खरं सांगू का, खूप भीती वाटत होती त्या शेतामध्ये साप वगैरे नको यायला म्हणून असं ना खूप भीती वाटत होती. म्हणून मी काय केलं, पटकन अशी ना माती घेतली आणि पटकन निघून आली. कारण तिथं खूप असे गवत वगैरे अडचण खूप होती आणि पाऊसही झाला होता, त्यामुळे ना मला खूपच भीती वाटत होती. म्हणून पटकन माती घेतली आणि निघाली मी. हे बघा अशी पिशवीमध्ये थोडीशी माती घेतली मी आणि
घरी आली मी उर्वीला घेऊन. आणि त्यानंतर आहे ना मला माती आणायला जायचं होतं शेतामध्ये. तर मग मी काय केलं, उर्वीला घरी घेऊन आली, माझं सगळं काम आवरलं आणि मग काय केलं, मी शेतात गेली माती आणायला. आणि भरपूर अशी थोडी ओली झाली होती माती, कारण आहे ना काल आमच्याकडे पाऊस झाला होता खूप, त्यामुळे ना थोडी माती अशी भिजलेली होती, पण वरची वरची भिजलेली होती, खाली सुकीच माती होती. तर म्हटले चला आज जास्त काही पाऊस झालेला नाही, तर आपण काय करू, थोडा पाऊस झालेला, वरची वरची माती भिजलेली आहे, खालची तर नाही. त्यामुळे मग मी काय केलं, पटकन घेऊन आली. आणि मला ना झाडं लावायची आहे, तर काही झाडं लावण्यासाठी ना मी कुंड्या पण घेतल्या आहेत. तर मी तुम्हाला कुंड्या दाखवते. तर हे बघा, आणि ह्या कुंड्या मला मार्केटमध्ये ना खूप स्वस्त मिळाल्या. तर याची प्राईस तुम्ही ना, मी तुम्हाला सांगते, फक्त 10 रुपयाला मला ह्या कुंड्या मिळाल्यात. तर तुमच्याकडे ना ह्या कुंड्या तुम्हाला कितीला मिळतात किंवा तुम्ही पण अशा छोट्या छोट्या कुंड्या कितीला आणलेल्या आहेत, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता मी जेव्हा झाडं लावेल ना तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवेलच झाडं लावताना मी कोणते कोणते झाडं लावणार आहे. तर अशा पद्धतीने मी माती घेऊन आली आणि आता जेव्हा मी झाडे लावेल तेव्हा मी तुमच्याबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करेल. काल तर पाऊस झालाच होता, पण आज पण आहे ना वातावरण खूप असं दुपारपासून आहे ना खूप असं पावसाचं वातावरण होतं, एकदम शांत वातावरण झालं होतं आणि पाऊस आत्ता पाऊस येईल असं वातावरण होतं. तर बघा सगळीकडे ढग असे काळे वगैरे काळे काळे झाले होते. आणि इथं बघा मी ना वरती कपडे आणायला गेली ना टेरेसवरती, तेव्हा मी हे शूट केलं. तर इकडे काही इकडे ऊन आणि इकडे एका बाजूला हे दिसत होतं, पण त्यानंतर आहे ना मी कपडे घेऊन आली, लगेच पाऊस सुरू झाला. आणि बघा हा पाऊस आहे ना हळूहळू तुम्हाला असा पाऊस दिसत असेल. नंतर आहे ना पावसाचा वेग खूप वाढला होता आणि कसं मी ना बाहेर जाऊन शूट नाही केलं, कारण आहे ना हवा वादळ वारं पण खूप होतं आणि ना विजांचा कडकडाट होता, पाऊस पण सुरू होता. तर मला खूप भीती वाटत होती, कारण विजा वगैरे होत्या, म्हणून म्हटले नको मोबाईल असा दूरच ठेवायला बरा. मग मी काय केलं की म्हणजे घरातूनच मी शूट केलं खिडकीमध्ये असं. आणि बघा इथे ना झाडं वगैरे कसं हलताय, खूप जोरदार पाऊस सुरू झाला. चला तर आता मी व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.